नमस्कार, माझं नाव हर्षद भरत खावडकर, राजापूर रत्नागिरीमधून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे विधवा. कपाळीच्या कुंकवानं साथ केव्हाच सोडली होती, कपाळीच्या कुंकवानं साथ केव्हाच सोडली होती. दिरा जावांच्या गोतावळ्यात ती लेकीला कशी बशी पोसत होती. माय दुरून पाहते जीव कासावीस होई, माय दुरून पाहते जीव कासावीस होई. काळीज तुटलं लेकरासाठी, रीत कुणा चुकली नाही. भरलेल्या डोळ्यांनी तिनं पाहिलं कन्यादान, भरलेल्या डोळ्यांनी तिनं पाहिलं कन्यादान. पोटची पोर असली तरीही विधवेला नव्हता विधित मान. काळीज तुटलं साऱ्यांचं, ती लोकांच्या गर्दीत उभी होती. काळीज तुटलं साऱ्यांचं, ती लोकांच्या गर्दीत उभी होती. नऊ महिन्यांच्या त्रासापुढं आजची कळ तिला थोडी वरचढ चढली ठरली होती. साऱ्या इच्छाकांक्षांची तिनं होळी पेटवली होती, साऱ्या इच्छाकांक्षांची तिनं होळी पेटवली होती. पोलक्यावरची ठिगळंही तिचा संघर्ष ओरडून सांगत होती. कोणीतरी बोललं, कोणीतरी बोललं पोरीच्या आईला बोलवा. हुंदका अनावर झाला आणि आसवांचाही बांध फुटला. गळ्यात पडून खूपच रडल्या, गळ्यात पडून खूपच रडल्या, गळ्यात पडून खूपच रडल्या. लेकीनं आईचे डोळे पुसले. तिच्या जगण्याचं कारण भरल्या डोळ्यांनीच त्या माऊलीनं जावयाच्या हाती ठेवले. खसलेली माऊली पायरी पायरी उतरत होती, खसलेली माऊली पायरी पायरी उतरत होती. धन्याच्या मागची ती लढाई जिंकूनही हरली होती. काय उरलं तिच्या हाती, काय उरलं तिच्या हाती? तिचा तो जीव आणि ती हाडं. कुणाच्या भरवशावर राहील देवा, तिला जळायला तरी मिळतील का लाकडं? सांगणारे भगवंता, कुणाच्या भरवशावर राहील ती, तिला जळायला तरी मिळतील का लाकडं, जळायला तरी मिळतील का लाकडं? धन्यवाद.
यानंतर दिनेश.